लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना हा शिव भक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण की श्रावण महिन्यामध्ये आपण जर का महादेवांची सेवा केली तर ते भक्तांवरती लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा आपल्याला महादेवाच्या पिंडीकडे, शिवलिंगाकडे तोंड करून बसलेले नंदी हे दिसतात. नंदी हे महादेवाचे परम भक्त आहेत. नंदींना आशीर्वाद मिळाला आहे, वरदान मिळालं आहे की जर का आपण नंदीच्या कानामध्ये एखादी गोष्ट जर बोलली, म्हणजे आपली इच्छा जर आपण बोलून दाखवली तर ती इच्छा लवकर महादेवांपर्यंत पोहोचते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नंदीच्या कुठल्या कानामध्ये जर का आपण आपली इच्छा बोलून दाखवली तर ती लवकर महादेवांपर्यंत पोहोचते आणि त्याचे नियम काय आहेत. त्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा आपण शिव मंदिरामध्ये जातो तेव्हा आपल्याला कुठल्याही शिव मंदिरामध्ये गेलो तर तुम्ही बघाल की मंदिरामध्ये नंदी म्हणजे जेव्हा शिवलिंग असते गाभाऱ्यामध्ये तर बाहेरही नंदी असतातच. नंदी हे शिवाचे द्वारपाल देखील आहेत. त्यामुळे नंदींना आशीर्वाद आहे, वरदान आहे की आपण जर का कुठल्या गोष्टी नंदीच्या कानामध्ये बोललो, म्हणजे आपल्या इच्छा जर का आपण नंदीच्या कानामध्ये बोललो तर आपली इच्छा ही नक्कीच पूर्ण होणार. परंतु त्यासाठी काही नियम आहेत की इच्छा म्हणजे आपण कुठली प्रोसेस करायची आहे आणि त्यानंतर नंदीच्या कानामध्ये आपण आपली इच्छा जी काही आपल्या मनोकामना असेल ती बोलून दाखवायची आहे. तर जेव्हा आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ तेव्हा महादेवांना अभिषेक करायचे आहे, शिव पार्वतीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर नंदीला पाणी अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायचं आहे, गुलाल अर्पण करायचं आहे, भस्म अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर नंदीच्या डाव्या कानामध्ये आपल्याला सांगायचं आहे. आपली जी काही मनोकामना असेल ती नंदीच्या डाव्या कानामध्ये सांगायची आहे आणि अतिशय हळुवारपणे ती आपली जी इच्छा आहे ती सांगायची आहे. म्हणजे आजूबाजूला मंदिरामध्ये कुणी असेल तर त्या आपली जी काही इच्छा आहे त्याचा आवाज कुणाला गेला नाही पाहिजे. तर डाव्या कानामध्ये अतिशय हळुवारपणे ती गोष्ट जी काही आपली इच्छा मनोकामना आहे ती सांगायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथेच थोडा वेळ बसायचं आहे. म्हणजे नंदीच्या शेजारी कधीही आपण मंदिरामध्ये जाऊ तेव्हा नंदी जिथे असतात त्याच्या बाजूला बसायचं आहे आणि तिथून शिवपिंड बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अजून एक, नंदीला जेव्हा आपण इच्छा आपली बोलू तेव्हा ओम शब्दाचा उच्चार करूनच पुढे आपल्याला आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. म्हणजे डायरेक्ट इच्छा ही सांगायला सुरुवात करायची नाही, अगोदर ओम शब्दाचा उच्चार करायचा, नंतर डाव्या कानामध्ये नंदी महाराजांना आपली इच्छा आपल्याला सांगायची आहे. आणि ती इच्छा सांगितल्याच्या नंतर थोडा वेळ जिथे नंदी असतात तिथेच तुम्ही बसायचं आहे. तिथून महादेवाची पिंड ही आपली आपल्याला दिसायला हवी आणि महादेवांचा मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय तुम्ही षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता किंवा साम सदाशिव या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तिथे मनातल्या मनात तुम्ही तिथे ध्यान करत बसायचं आहे. थोडं 1, 2, 5 मिनिटं तुम्ही तरी तिथे नक्की बसा आणि बघा तुम्हाला याचा अनुभव नक्कीच चांगला येईल. कारण की महादेव आणि नंदी यांचं असं अतूट नातं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जेव्हाही महादेव भ्रमण करतात तेव्हा ते नंदीवरतीच भ्रमण करतात, त्यांचं ते वाहन आहे. नंदी हे महादेवांचे परमभक्त आहेत, द्वारपाल आहेत, ते महादेवांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. त्यामुळे आपली काही इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही एकदा नंदीच्या कानामध्ये इच्छा बोलून दाखवा, परंतु इच्छा ही डाव्या कानामध्ये बोलायची आहे. मी तुम्हाला सांगितलंय की अगोदर महादेवांची पूजा करायची, पार्वतीची पूजा करायची आहे. म्हणजे महादेवांना जल अभिषेक केल्याच्या नंतर नंदी जवळ यायचं आहे, त्यांना देखील जलाभिषेक करायचा आहे, फुले अर्पण करायची आहेत, गुलाल भस्म अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरच ओम शब्द बोलूनच आपल्याला आपली इच्छा ही सांगायची आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की चांगला येईल. ही गोष्ट करताना अतिशय श्रद्धेने करायची आणि थोडं पेशन्स असले पाहिजे. म्हणजे लगेचच आज आपण बोललं आणि उद्या होईल असं नाही, थोडंसं पेशन्स ठेवायचे. एका वेळी एकच इच्छा सांगायची आणि ती जेव्हा आपली इच्छा आपण सांगू तेव्हा त्यामध्ये कुणाचंच वाईट होणार नाही याचीही काळजी घ्यायची. की आता कधी कधी होतं की कुणावरती राग असेल, समजा असं कुणाकुणाच्या बाबतीत, सगळेजण करतील असं नाही, परंतु कुणाच्या बाबतीत असं होऊ शकते, तर आपण कुणाचंही वाईट त्या इच्छेमध्ये नसावं, वाईट चिंतलेलं नसावं. आपल्यासाठी, आपल्या चांगल्यासाठी किंवा आपल्या कुटुंबाच्या चांगल्यासाठीच ती इच्छा असावी आणि तशी तुम्हाला ती बोलायची आहे. घ्यायचं आहे. कुठल्याही गोष्टीसाठी वेळ लागतो, त्यामुळे हळूहळू गोष्टी ह्या बदलत जातात, म्हणजे अचानक बदल हे घडत नाहीत. त्यामुळे आपणही थोडा धीर धरायचा आहे. आपण महादेवांची सेवाही करत राहायची आहे. म्हणजे तुम्ही रोज जर मंदिरामध्ये जाऊ शकत नसाल तर तुम्ही ऍटलिस्ट फक्त सोमवारी तरी, आता श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे, 5 ऑगस्ट पासून श्रावण महिना हा चालू होणार आहे, तर तुम्ही असा नियम करा की ऍटलिस्ट सोमवारी तरी मी जाऊन महादेवावरती जल अभिषेक करावा. कारण की असं म्हणतात ना की क्लासमध्ये बघा, क्लासमध्ये टीचर जो हुशार मुलगा असतो किंवा सतत जो बोलतो तो मॅडमच्या लक्षात राहतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण देवाची पूजा करतो, आपण सारखं सारखं जर का तिथे गेलं तर नक्कीच देवाचं लक्ष आपल्याकडे जाते आणि आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळते. त्यामुळे दर सोमवारी तरी तुम्ही श्रावण महिन्याच्या सोमवारी तरी मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. मंदिरामध्ये शिवपिंडीला, शिवलिंगाला जल अभिषेक नक्की करा. हे कसं होतं की गोष्टी सकारात्मकता आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक विचार येऊ लागतात आणि गोष्टी देखील आपल्या आजूबाजूच्या गोष्टी देखील सकारात्मक वाटायला लागतात. पॉझिटिव्ह देखील, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी, एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येऊन जाते. त्यामुळे श्रावणात तरी मंदिरामध्ये जावं, दर सोमवारी जाण्याचा नक्की प्रयत्न करा. मान्य आहे की गर्दी खूप असते, कारण श्रावण महिन्यामध्ये खूप जण मंदिरामध्ये जातात, त्यामुळे थोडंसं लवकर जायचं किंवा दुपारच्या वेळेला जायचं, ज्यावेळी गर्दी ही ओसरलेली असते, तर त्यावेळी देखील जाऊन तुम्ही जलाभिषेक हा महादेवाच्या पिंडीला करू शकता. आणि तुम्ही हे नक्की करून बघा, कारण की आयुष्यामध्ये आपल्या मनामध्ये जर का पॉझिटिव्ह विचार यायला सुरुवात झाली तर आपल्या आजूबाजूच्या गोष्टी देखील नक्कीच पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होतात. आपली बघण्याची दृष्टी देखील त्या गोष्टीकडे बदलते आणि आपले कामं देखील अत्यंत सुरळीत व्हायला लागतात आणि आध्यात्मिक उन्नती देखील आपल्याला व्हायला लागते. तर महाभारतामध्ये अर्जुनाने सारथी हे श्रीकृष्णांना बनवलं होतं, त्याचप्रमाणे आपण देखील प्रत्येक गोष्ट ही जर का आपण देवावरती सोडून दिली तर आपली इच्छा ही नक्कीच पूर्ण होणार आणि जे काही होते ते चांगल्यासाठीच होते.
म्हणजे.
या गोष्टीचा आपण कधीही विचार केला पाहिजे की आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठीच होतात. म्हणजे ते आज कळत नाही, परंतु काही दिवस, काही महिने, काही वर्ष गेल्याच्या नंतर खरंच आपल्याला त्या गोष्टीची जाणीव होते की आयुष्यामध्ये ती गोष्ट घडली होती, त्याने मला त्रास झाला होता, पण ती गोष्ट खरंच चांगल्यासाठी झाली होती. त्यामुळे तुम्ही देखील भगवंताच्या शरण जा, महादेव मंदिरामध्ये जाण्याचा नक्की प्रयत्न करा. श्रावणात तरी तुम्ही नक्की जा आणि महादेवांना जल अभिषेक हा नक्की करा. आणि शिवशंकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत, कारण ते भोलेनाथ आहे आणि ते आपल्या भक्तांवरती नक्कीच कृपा करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.